पाहुयात पुढची बातमी. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या गावात बिबट्याची मोठी दहशत आहे. गेल्या वीस दिवसांमध्ये पिंपरखेड आणि परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तीन जणांना आपला जीव गमवावा लागलाय. या भागातील जे बिबट्या आहेत त्यांचा मुख्य अधिवास हा ऊसाच्या शेतात आहे. बिबट्याची दहशत असताना सुद्धा पिंपरखेड परिसरामध्ये ऊसतोड सुरू झाली आहे. बिबट्याच्या दहशतीखाली ऊसतोड कामगार हे ऊसतोडीचं काम करतायत. त्यामुळे या ऊसातून जर बिबट्या आला, आणखी एखाद्यावर हल्ला केला तर त्यासाठी जबाबदार कोण असणार असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय.
पिंपरखेड या गावामध्ये गेल्या वीस दिवसांमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तीन जणांना आपला जीव गमवावा लागलाय. खरं तर या भागामध्ये मोठ्या संख्येने बिबटे आहेत आणि या बिबट्यांचं मुख्य वास्तव्य असतं ते ऊसामध्ये. आपण आता पाहू शकतोय पिंपरखेड परिसरामध्ये आता ही ऊसतोड चालू आहे. खरं तर बिबट्याच्या सावटाखाली ही ऊसतोड सुरू आहे. या ठिकाणी बिबट्याचं मोठं संकट आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दोन दिवसापूर्वी एका तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला आहे आणि तेच त्याबाबतच सध्या या परिसरामधील ग्रामस्थ संतप्त असताना हे जे ऊसतोड मजूर आहेत हे अक्षरशः बिबट्याच्या सावटाखाली सुद्धा या भागामध्ये ऊसतोडीचं काम करतायत. दादा, काय सांगाल, या भागामध्ये मोठ्या संख्येने बिबटे आहेत तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी ऊसतोडीचं काम करताय?
हा, दोन तीन हल्ले झाले. तेरा वर्षाच्या मुलाचे एक गंज भ्या वाटत, पण आम्ही उसली गेले, आता काम करावंच लागत आहे, ऊस तोडावाच लागत आहे घाबरून घाबरून.
या ठिकाणी ऊसतोड मजूर जे आहेत त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. असं असलं तरी भीतीच्या सावटाखाली हे ऊसतोड मजूर या ठिकाणी ऊसतोडाचं काम करत आहेत. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Pimparkhed, Pune.